और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली पश्चिम येथील गुप्ते रोडवरील सीमंतिनी सोसायटी ही सुमारे 45 वर्ष जुनी इमारत आज अचानक खचली. इमारतीच्या भेगा पडल्याचं लक्षात आल्यानंतर सतर्क झालेल्या रहिवाशांनी तातडीने इमारत खाली केली. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरात सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आला असून इमारतीच्या आजूबाजूचा परिसर लोक जमा झाले आहेत. ही इमारत जुनी व जीर्ण अवस्थेत होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी स्थानिक नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे.
डोंबिवली पश्चिम येथे गुप्ते रोडवर असलेली सीमंतिनी ही 24 रहिवासी राहणारे इमारत, काही कॉलम असतील, काही बीम असतील, अतिशय धोकादायक झाल्यामुळे थोडीशी मी पण पाहणी केली असता ती खचलेलीसारखी वाटली गेली आणि नशिबाने कुठली दुर्घटना झाली नाही. तत्पूर्वी सर्व तिथे राहणारे रहिवासी, सर्व रहिवासींनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून घरं खाली केलेली आहेत. मी स्वतः वॉर्ड ऑफिसर राजेश सावंत यांच्याशी चर्चा केली, स्वतः कमिशनर अभिनव गोयल साहेब यांच्याशी चर्चा केली, इथले नगरसेवक सन्माननीय जितेंद्र भोईर असतील, हृदयनाथ भोईर, बाला म्हात्रे यांच्याशी चर्चा केली. नागरिक की बिल्डिंगचे कॉलम असतील, बीम असतील, अतिशय क्रॅक झालेले आहेत आणि कधीही बिल्डिंगला धोका होऊ शकतो, म्हणून कोणी राहू नका. ज्यांचे त्यांचे सामान तिथे राहिलेले असेल ते उद्या आपण त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. ऑडिटच्या माध्यमातून, फायरच्या माध्यमातून की बाबा त्यांचा जो सामान असेल तो कसा आपण त्यांना दिला जाईल याचा महापालिकेच्या माध्यमातून केलं जाईल. आणि मी तर सर्वांना आवाहन करतो इथल्या रहिवाशांना की कोणी घरात जाऊ नका, कारण
किती वर्ष ही बिल्डिंग जुनी होती, किती लोक राहत होते, किती वाजताची घटना घडली, काय माहिती?
आता माझ्या माहितीनुसार माहिती घेतल्याप्रमाणे 30 ते 35 वर्ष या इमारतीला झालेले आहेत. 24 रहिवासी इथे राहतात आणि धोकादायक झाल्यामुळे 7 वर्षापूर्वी पण काही म्हणजे माहिती दिल्याप्रमाणे रिपेरिंग केली होती, तेव्हाही सांगितलं होतं की धोकादायक आहे की आपल्याला सहसा नवीन तुम्हाला इमारत करावी लागेल. त्याप्रमाणे ते आता थोडीशी दुर्घटना झालेली आहे, पण समजले ते एक आपलं भाग्य आहे आणि त्यामुळे सगळे रहिवाशांनी घरं खाली केलेली आहेत.
आपण जर बघितलं तर काही लोकांचं म्हणणं होतं महापालिका अधिकारी हे पोहोचले नाही, संध्याकाळी 7 वाजताची घटना, नक्की काय सांगा?
नाही, अधिकारी पोचलेले आहेत, आपण फायरचे लोकही पोचलेले आहेत, पोलीस दलही पोचलेले आहेत, सर्व लोकप्रतिनिधीही ते पोचलेले आहेत. कारण शेवटी आपल्याला त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, कुठली जीवितहानी होता कामा नये आणि मग कुठली हलगर्जीपणा होणार नाही. आपण त्यांच्याशी पाठीशी असणार आहोत. त्या जे 24 रहिवासी आहेत त्यांच्या पाठीशी असणार आहे, त्यावेळी कुठल्या प्रकारची चिंता करायची गरज नाही.
24 रहिवासी आहेत तर 24 कुटुंब आहेत.
24 कुटुंब आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची घाबरायची गरज नाही. त्यांच्या पाठीशी सर्व आम्ही लोकप्रतिनिधी आहोत.
सदर इमारतीमध्ये पागडीची लोक होती का अधिकृत होती?
नाही, माहिती घेतल्याप्रमाणे ओनरशिप आहेत. 2-4 असे काही लोक असतील की ते पागडीचे आहेत, पण कोणी ते भाड्याने दिले, पण ती बिल्डिंग ओनरशिप आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.